तर बघा आम्ही जेजुरीला गेलो, जेजुरीवरनं पाय ती पडून आलो घरी. काय ब्लॉग काय घेतला नाही मी, मला कंटिन्यू करता आला नाही, त्याच्यामुळं आता बड्डेची तयारी बघा खाली एकदम सजवलंय ती तुम्हाला दाखवते आता. आणि केक पण आणलाय ह्यांनी, आणि प्रियंका ताईंना पण बोलवले, प्रियंका ताईंनी पण केक आणलाय खाली. तर सगळी तयारी झाली. तर मी साडी ती चेंज केली, थोडा स्वयंपाक केला. सकाळपासून जेवण हे ती काही सध्या केलं नव्हतं, आता राहिल्यात भाकरी करायच्या. म्हणले ह्यांनी केक कट करून घ्या आधी. तर आता मी चालले केक कट कराय. खाली आवरून झाले, त्यांनी खालीच बसले. तर दाखवते खाली कोण कोण आहे तुम्हाला. तर बघा असं फुग्याने
अशा पद्धतीने केक आणलाय बघा मित्रांनो. आणि हा विषय या. चला
म्हातारे माणसं
काय का पिवड्या
कालच्या काळापासून पाक शेंड्यापुरतं जाऊन उचलून घेतली होती तुला,
हा
आडवी लेकरू आडवी घेतून घेतली होती की, आणि कसे तुझं पाय दुखायला लागलं.
बरोबर गेलं उचलून घेतलंय ते राहिला.
झोप लागली मला, लय उशीर झाला आला.
पडलं.
पिऊ कशी अहो, कोणाला चारताय?
हा
आ करायला होतात कोणाला चारतात त्यांना.
लय आवाज आल्यावर पडतं का?
आता मग केलं.
थोडा
राहिला होता काय?
एकदा दोघावरनं पण ओवळा की
त्याला आधी असतं जरा मग हिला असतं, त्याला आधी असतं मग हिला असतं.
तेच की.
थांब.
डोळ्याला नसतं लावायचं, पण कपाळाला लावायचं असतं.
सुट्टी स्टार्टिंगला झाल्या होत्या ओवळायला.
चलो.
एवढे परत एकदा thank you. मला की काय तर झोप लागली.
Thank you very much.
ऐकू नाही का?
झोप लागली मला.
पिवला मी ड्रेस जरा चेंज केला.
नंदन भाऊचा नंबर लावू दे की.
पिवड्या thank you बा. लग्नात नाचा होती का आमच्या?
ए, थांब थांब, तू कालो करू नको, थांब जरा, थांब थांब थांब, कालो करू नको.
पावजीने आणलंय.
तुला कुलू कुकू लावलं नाही ना?
लावलं लावलं.
हा.
बघू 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 इकडे बघ. काय काय ग?
धर कृष्णा, खिसा धर.
अहो पर भांगात गेला गंध.
झोपू नको.
कुठं काय की स्टेटसला ठेवाय ओळखते.
आता आला जोडायला बाकी.
मध्येच नाचायला आलं तर ओवाळायच्या टायमाला
आता कुठं झोप गेली?
कुठंच राहिला काढायचा.
कोण आहे रे? कोणी आवाज वाढवला गाण्याचा? हा? काय? सकाळ सकाळ झोप लागली.
हा, लावा.
हा लावा. लावा की.
ओ, मुली. बघत ना. व मग असं हसतंय बाया की त्याला आनंद झाला. गप्पा की आवाज थांबा की थोड्या वेळ.
डोळा नाकात यायची वेळ आली.
बरं काय काय सुट्टीला
अरे काय हात हात.
सुट्टी धरा. हा, हळद होय. हळद दिसतच नाही. बदाम दाखवता ना.
ए लोक म्हणतात पिऊन पिऊन आले काय. झोप लागली मला. दिवसभर हिंडून येऊन कंटाळा आलाय, त्यातले स्वयंपाक नाही, दिवसभर उपाशी, धुंदी चढली मला.
Happy birthday.
तुला.
तुलाच कुमी.
नाही ओवाळताय का? आवाज
चला पुढचा कोण आहे?
राधा पडल्या. पाहुण्या जेवला काय? पाहुणे उपाशीच आहेत.
नको राहू दे आता.
तीच नोटा काढल्या.
कोण आहे का अजून?
कोण नाही आता.
कोणाला ओवाळून घ्यायचे पैसे?
झालं.
ही ह्याने ही
रील्स घ्यायची का तुमच्या मोबाईल?
हा
सागरला सांगा.
सागर कोण?
ए त्यांना पेटू, ह्यानं बी पेटत आहे. हे पेटवायचं का?
पिवडीची कपडे चेंज केले.
तुला माहिती आहे कॅमेरा मध्ये कशी सिस्टीम असते का? खाली हात कसं जातो?
चला आता केक कट करायचा आहे.
पेटवू काही
केक कट केला की आपला कार्यक्रम संपला.
माग सर.
हो.
ए, चल सोड सोड चला.
ओय पेटवायचं का?
Okay.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy बस चला. बर का
ए, ए, इसको इसको कवर करो इसको कवर.
आय हा पड.
वा, काय मस्त. काय
हम्म, हम्म.
थांबा, खावा.
मामा.
ए ए पोरा, हाताने कुठं करू?
मामा, हा मामा इकडे फिरवा कॅमेरा.
हा.
काय इकडं शंभू.
हा इकडे.
चावले चावले तुझ्या.
ए सर, तुझं काय चालू, तुझं काय कळणार नाही.
मामा.
बरे बाबा, वामन हा, तू.
ए पोरा, त्यात टाकली का? कोण राहिलं बरं?
अरे हो, मी राहिले मी.
हा? बस, ओके, झाले सगळे. कोण राहिले? कोण नाही राहिले.
काय काय तुला वाटलं का मी तुला असा लावेल?
कसा असा मेकअप मेकअप
लय मेकअप मेकअप करत होत्या ना, इतका उशीर लावा केक.
टॉचअप आहे, मेकअप नसतं, टॉचअप असतं.
बस, जास्त नको. पिठान पीठ झाले. माय बिल लावू घेऊ नको बरं, सांगतो सगळं केका तोंड बुडवीन आता सांग.
लावू काय असं लावू काय?
नाही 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 नाही.
पूजा, पूजा,
केका तोंड बुडलं. ए, केका तोंड बुडवीन बरं का, आता सांगतो.
पूजा.
पिठापीठ झाली की आता झाली का नाही ताई?
ए, हात काढ, हात काढ.
हे असं असतं का कृष्ण? असं असतं का?
फिटाफिट.
हे बघ बरं मम्मीला काय का असं तोंड बुडलं सगळं केका मध्ये.
काय त्याच्या मायला.
मी नाही लावलं.
हा, हाताने लावलं का? खिशात कुठं पैशात हात घालतो? हा, पोरगं लागा बोलता बोलता पैसे हाणतंय माझा. काय असतो.
तर बघा मस्तपैकी बड्डे ती पण झाला आणि ह्यांनी अं, लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून फिरायला पण नेलं होतं. मोरगावला गेलतो, म्हणजे इथं बारामतीतल्या पण देवाला गेलो होतो बघा. आणि तिथनंच मोरगावला गेलो, मोरगाववरनं जेजुरीला गेलो, जेजुरीवरनं आलो घरी. ते स्वयंपाक इथे केला, जेवण इथे झालंय सगळ्यांचं. प्रियंका ताई पण गेल्यात घरी आणि आत्या ताई जेवण करतात. तोपर्यंत मी हॉलमध्ये आले, हॉलमध्ये बसले. तर म्हणलं ब्लॉगचा एंड करावं इथंच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी ब्लॉगचा इथंच करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.